नमस्कार, मी कोमल. The Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत खमंग आणि हेल्दी अशी कडीपत्ता चटणी, जी आपण भाकरीसोबत, भातासोबत, डोशासोबत, इडलीसोबत खाऊ शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे. ते मी चांगलं भाजून घेते लालसर होईपर्यंत. खोबरं भाजलं की त्याच तव्यामध्ये आपण सर्व इन्ग्रेडियंट्स भाजून घेणार आहोत. खोबरं चांगलं भाजले पहा, ते काढून घेऊया. आता मी हे 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण चांगले भाजून घ्यायचे. कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न, फायबर, विटॅमिन्स असतं, त्यामुळे कडीपत्ता हा आरोग्यासाठी खूप चांगला आहे. त्यानंतर आपण हे फुटाणे घेतलेले आहेत, साल काढलेले. फुटाणे नसतील तर फुटाण्याची डाळ असेल तरी चालेल, तेही थोडे भाजून घ्यायचे, हलकेसे गरम करून घ्यायचे. 1 चमचा इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते पण भाजून घ्यायचे. पांढरे तीळ लगेच भाजतात. त्यानंतर त्याच तव्यामध्ये मी 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत पहा, त्याही चांगल्या भाजून घ्यायच्या, म्हणजे कच्चा वास येत नाही. आणि 1 चमचा मी जिरं टाकलेलं आहे, ते पण हलकंसं भाजून घ्यायचं. आणि हे सगळं मिश्रण आता मी 15 ते 20 मिनटं थंड करून घेणार आहे. आणि हा मी कडीपत्ता घेतलेला आहे 2 वाटी, हा मी स्वच्छ धुवून पुसून ठेवलेला. कढीपत्त्यामध्ये भरपूर भरपूर सारे विटॅमिन्स, फायबर असतात, त्यामुळे तो आरोग्यासाठी, केस गळतीसाठी पण चांगला आहे. आपण असा कडीपत्ता खात नाही, त्यामुळे चटणी करून खाल्ली तर तो खाल्ला जातो. थोडंसं असं तेल टाकायचं आणि कुरकुरीत होईपर्यंत चांगला कडीपत्ता भाजून घ्यायचा. कढीपत्त्यामध्ये जो ओलसरपणा आहे ना, तो जाईपर्यंत चांगला कडीपत्ता असा परतून घ्यायचा कुरकुरीत होईपर्यंत. आता आपण मिक्सरमध्ये हे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकूया, जे मगाशी भाजून ठेवलेले ना ते सर्व मिश्रण टाकलेलं आहे. त्याचबरोबर हा कुरकुरीत मी भाजलेला कडीपत्ता तोही थंड करून घेतलेला आहे, तोही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला. 1 चमचा धना डाळ टाकलेली आहे आणि 2 चमचे हे लाल तिखट टाकलेलं आहे.
अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, तुमच्या चवीप्रमाणे टाका. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा साखर टाकलेली आहे आणि असं बारीक मिश्रण करून घेतलेलं आहे मिक्सरला. हे पहा, तयार झालेली आहे आपली कडीपत्ता चटणी. रोज 1 चमचा खाल्ली तरी आरोग्यासाठी खूप चांगली आहे ही चटणी. आणि आपण अशी काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल, नाहीतर बाहेर ठेवली तरी चालेल. 15 दिवस ही आरामात टिकते. तुम्हीही नक्की करून पहा एकदा ही कडीपत्ता चटणी आणि कशी झाली आहे ती कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.